या लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त मताधिक्य मला माझ्या तळा तालुक्यातून मिळेल, असा विश्वास महायुतीचे रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. तळा शहरातील गो म वेदक मैदानावर आयोजित जाहीर प्रचार सभेप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रवक्त्या रुपाली चाकणकर, शिवसेना शिंदेगट जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, भाजप राष्ट्रवादी शिवसेनेचे तालुका प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महागाव मतदारसंघ तीन वेळेला सर्वसाधारण झाला. महाराष्ट्रातला एकमेव इतिहास आहे सर्वसाधारण जागेवरती तुम्हाला आणि गीताताईला तीनदा संधी देत माझ्या या विचाराचं कौतुक आणि माझ्या विचाराचा पाठिंबा माझ्या महागाव मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी दिला. आज या देशाचं संविधान अबाधित राहणार आहे. त्या संविधानाच्या सिद्धांतावरती आपली सगळी वाटचाल पुढे आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळं बोललं जातं. तीनशे सत्तर सी ए काय कायदे आहे ते? तीनशे सत्तर कलममध्ये ज्या वेळेला काश्मीरमध्ये वातावरण दूषित झालं, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला करार झाला आणि तो करार तीनशे सत्तर कलमाखाली अंमलात आणला. स्वप्न म्हणून स्वर्ग म्हणून ओळखलं जाणाऱ्या काश्मीरमध्ये या देशातल्या बाहेरच्या कुठल्याही नागरिकांनी, देशातल्या म्हणजे जम्मू काश्मीर खेरीज, तिथे व्यवसाय करू नये, जमीन खरेदी करू नये. आज तीनशे सत्तर नाही होतं त्यावेळेला सुद्धा काही फरक नाही पडला अल्पसंख्याक समाजाला. तीनशे सत्तर उठलं म्हणूनही काही फरक नाही. सी एचा कायदा काय? देशाची फाळणी झाली त्यावेळेला जे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, शीख हे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ, त्यांना भारतामध्ये परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली. याच्यापेक्षा दुसरं काय? अनंत गीते साहेब, तुम्ही आज अल्पसंख्याक समाजामध्ये त्या ठिकाणी आज दुर्दैवी प्रचार प्रचार करता. तुमचं सारं आयुष्य धर्माच्या नावावरती निवडणूक करण्यामध्ये गेलं. अंतुले साहेबांचा उल्लेख तुम्ही हिरवा साप केला, मुस्लिम समाजाचा उल्लेख हिरवा अजगर त्याला ठेचून काढा म्हणून तुम्ही आयुष्यभर केला. आणि आज मताच्यासाठी अल्पसंख्याक समाज आणि बहुजन समाजामध्ये जे काही सलोख्याचं वातावरण आहे त्याच्यामध्ये हा जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आज दाऊद खान पठाण साहेब आले, इस्माईलभाई तुम्ही आलात, डॉक्टर मुजावर साहेब आले, तुम्ही समजे आला. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे, आम्ही घेतलेला विचार हा तुम्हाला पसंत आहे म्हणूनच आपण एकत्रित आलो.